नमस्कार मी पंजाब डक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे उद्या दुपारनंतर चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पाऊस देखील उघडणार आहे म्हणून सर्वप्रथम ही आनंदाची बातमी आणि लगेच महाराष्ट्रातला देखील पावसाचा जोर कमी होणार आहे म्हणून सर्वप्रथम हे एक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू तर राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की तीस तारखेनं तीस सप्टेंबर एक ऑक्टोबर दोन ऑक्टोबर तीन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात परत पाऊस चा mm. येईल का तर त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ऑक्टोबर मध्ये शेतकऱ्याचे फोन आले की हे पाऊस संपल्याच्या नंतर परत पाऊस येणार आहे का तर ऑक्टोबर मधला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार ऑक्टोबर पाच ऑक्टोबर सहा सातच्या दरम्यान परत राज्याचा एकदा पाऊस येणार आहे म्हणून हे चार ते सात ऑक्टोबरचा अंदाज हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा पण उद्याच्याला मात्र पावसाचा जोर कमी होणार आहे आणि उद्या सूर्यदर्शन होणार आहे हा अंदाज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात खास करून जास्त आता म्हणजे आज त्यांना मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्याला एवढं काही घाबरायची गरज नाही कारण की आज जास्त पाऊस मुंबई पुणे उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पडणार आहे मुंबई पुणे उत्तर महाराष्ट्र इगतपुरी नंदुरबार धुळेकडे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर जे चार तारखेला जे पाऊस येणार ते देखील आसद प्रमाणात राहणार आहे ते काय होणार आहे चार तारखेला विदर्भाकडून सुरुवात होणार आहे म्हणजे विदर्भाकडून काय आहे ना चार तारखेला विदर्भात आगमन करणार आहे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम तिथपर्यंत चार तारखेला के सुरुवात केली पाचला तो पाऊस मराठवाड्याकडे येईल पाच सहा सातला परत तो पाऊस काय होईल मुंबई पुणे नाशिक तिकडे जाणार आहे त्याच्यानंतर आठ तारखेपासून परत राज आठ ऑक्टोबरपासून राज्यात सूर्यदर्शन होणार आहे तिथून पाऊस निघून जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात आणि आजच एक मला पूर्णाच्या शेतकऱ्यांनी एक मला टाकलं होतं की आमच्याकडे जाळे धुळे आली तर मी म्हणत असो ना जाळेधुई आल्याच्या नंतर काय होतं महाराष्ट्रातलं जाळे आल्याच्या आल्याच्यानंतर तो सांगतो की पाऊस कधी निघणार हे निसर्ग सांगतं कसं सांगतं आज काही काही ठिकाणी जाळी धुई आली होती जाळीमध्ये काय होतं झाडाव जाळी पडतात पिकाव जाळे पडतात जाळे धुळे आल्याच्या नंतर कम्प्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जातो आणि या वगळून तुम्हाला सांगतो आज पूर्णा तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काय झालं तर आज देखील जाळी धुई आली तर मला सांगू इच्छितो की आज देखील म्हणजे आजपासून कम्प्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जाणार आहे हे संकेत आजच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्यांनी दिले तर हिमाचल प्रदेश आणि केदारनाथला म्हणजे बरेच शेतकऱ्याचे मला फोन आले की आम्ही केदारनाथला जाणार तर तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात जर कोणी असेल तर केदारनाथला तुम्ही काय करायचं पाच सहा सातच्या दरम्यान जाऊ नका कारण की केदारनाथ कडे हिमाचल प्रदेशकडं उत्तराखंड मध्ये काय होणार आहे पाच सहा सातमध्ये मध्ये तिकडे ढगपुटी सदस्य पाऊस पडणारे अतिमुसळधारपणा अतिवृष्टी होणार आहे म्हणून तिकडे दोन तीन दिवस जाण्याचे टाळावे नंतर गेलं तर काय हरकत नाही पण सध्या तरी पाच ऑक्टोबर सहा आणि सातच्या दरम्यान तुम्ही जाऊ नये जे चार तारखेला जे पाऊस येणार आहे ते सुरुवातीला विदर्भ होणार आहे म्हणजे सगळीकडे तो काय होणार विदर्भातून सुरुवात होणार आहे पुन्हा विदर्भातून मराठवाड्याकडे जाणार आहे मराठवाड्याकडून पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे पश्चिम महाराष्ट्रकडून उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे उत्तर महाराष्ट्राकडून गुजरातकडे जाणार आहे आणि आठ तारखेला मग आपल्या महाराष्ट्रात सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात येतं ज्यांचं सोयाबीन काढायला आलं असेल तर तुम्ही काय करा एक तर तुम्हाला काढायचं असलं तर उद्या एकोणतीस तारखेपासून तर तीन तारखेपर्यंत एकोणतीस तीस पाच दिवस तुम्हाला काढायला वेळ आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं आठ तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे राज्यातला पाऊस देखील निघून जाणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद